केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची मानसिकता मनुवादाकडे वळणारी- बळवंत वानखडे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याविरोधात अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे आक्रमक झालेत. दिल्लीच्या संसद भवन परिसरात शहा यांच्या वक्तव्याविरोधात पक्षातील खासदारांनी आंदोलन केलंय. ही कुठली मानसिकता आहे? अमित शाह यांची ही मानसिकता मनुवादाकडे वळणारी आहे. अमित शाह यांना लोकशाही नको आहे. कोणत्या देवळात आणि मंदिरात बसून अमित शाह गृहमंत्री झाले नाहीत, तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळेच अमित शाह गृहमंत्री झाले.
भारतीय राज्यघटनेच्या पंच्याहत्तराव्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं देशाचे गृहमंत्री ज्यावेळेस सभागृहात चर्चा होते त्यावेळेस आंबेडकरांचं वारंवार नाव घेतलं जाते. याबाबत ते अपशब्द काढतात आणि सांगतात की एखाद्या देवाचं नाव जर घेतलं तर आपण स्वर्गात जाल. ही कुठली मानसिकता आहे या गृहमंत्र्याची? हे गृहमंत्र्याची मानसिकता ही निश्चितच मनुवादाकडे वळ-, वळणारी आहे. म्हणून यांना मनुवाद पाहिजे, आंबेडकरवाद किंवा लोकशाही पाहिजे. म्हणून या घटनेचा निषेध मी निश्चित करतो आणि अमित शहांना सांगतो की तुम्ही जर आज, अ, गृहमंत्री झाला असेल तर बाबासाहेबांच्या भारतीय राज्यघटनेमुळे गृहमंत्री झाले, कोण्या देवळात बसून गृहमंत्री झाले नाही.